तर आज आपण बघणार आहोत कैरीचं लोणचं आणि कैरीचा त्या लोणचाचा खार कसा बनवता. तर माझी आत्या आलेली आहे, तर ती आपल्याला बनवून दाखवेन की खानदेशी पद्धतीने लोणचं कसं करता. तर चला आपण बघू.
हां, किती कैरींचं?
50.
हां, त्याच्यासाठी काय काय?
त्याला अर्धा किलो मोहरीची डाळ, आत पाव धने, आत पाव बडीशोप, 25-25 ग्रॅम लवंग मिरे, लसूणच्या 4-5 कांड्या,
हां. म्हणजे इतका मोठा तरी लसूण पाहिजे.
हा. आणि जेवढी राईचं माप राहील पातिल्याचं घ्यायचं, जेवढं राईचं माप तेवढंच तिखटाचं माप आणि तेवढंच मिठाचं माप घ्यायचं.
हां. हां. अच्छा, म्हणजे जेवढं हे तेवढंच मीठ पण.
हा, मीठ.
आणि हे
50 कैरीला एक पिशवी लागतेच मिठाची.
टाटा मिठाची एक पिशवी.
टाटा मिठाची एक पिशवी, याच्यातून थोडं काढून घ्यायचं.
हां. आणि हे हे किती लागतील? हे काय म्हणता याला?
मेथी आतपाव.
आतपाव मेथी.
आतपाव मेथी, हळद चमच्याभर हळद.
हं. हां.
हळद चमचा आणि 2-2.25 किलो तेल 50 किलो.
हां. आता काय करायचं? आणि आता धने बारीक करते का?
आता धने बारीक करून घ्यायचे, मग बडीशोप बारीक करायचे, सगळ्या थोड्या वस्तू बारीक बारीक करून घ्यायच्या.
हं. चालेल.
की काय ते अख्खी लटकत नाही बेटा.
तर इथे जे आपण धने बारीक करून घेतले होते तर ते थोडे पाकडून घेतले आत्यानी आणि जे बारीक बारीक जे उरलेलं आहे तर ते स्वयंपाकाला वापरलं जातं, ते काही वाया जाणार नाही. आणि जे जाडसर आहे ते आपण लोणच्यामध्ये वापर करू त्याचा.
वहिनी, हे एका याच्यात हा काढून घे ना. हे एका याच्यात आणखी भरून घेतो.
हे उरलेलं वरचं भाजीला कामात येतं का?
हा, मसाल्याच्या भाजीला.
वा.
काय काही नाही. आत पाव.
आत पाव धने, आत पाव बडीशोप.
छट 25 50-50 ग्रॅम त्या बापान लवंग मिरे आणले ना, 25-25 ग्रॅम लवंग आणि मिरे.
आणि मिऱ्याची पूड. हां, चमचाभर हळद, मोठा चमचाभर.
हां, आणि चमचाभर हळद, मेथी आत आणलेलं होत्या ना, तर छटाक छटाक टाकायच्या.
हं. छटाक.
हां, आणि हिंगाचे दोन खडे.
हं. दोन खडे बारीक करून घेतले.
खडे आणि राईची डाळ अर्धा किलो.
राई अर्धा किलो राई.
राईची डाळीचं कसं होतं आणि मिरची.
पिलं मिठाचं.
तर तुम्हाला इथे हे दोन भांडे दिसत असतील, तर आम्ही दोन 50-50 कैरींचं वेगवेगळं लोणचं टाकलेलं आहे. त्याच्यामुळे मग ते दोन वाटके आम्ही मोठे मोठे ठेवले आणि त्याच्यात ते एकाच वेळेस दोघीकडे आपण खार बनवून घेऊया लोणच्याचं.
मिठावर राई, राईवर तिखट, लसूण, धने, बडीशोप हे सगळं याच्यावर
हो,
टाकून द्यायचं.
हळद तेल कालवलं गेलं काय मग टाकायची हळद, नाही तर हळद आहे ना कडक होऊन जाईल.
हां हां, हळद शेवट टाकायची फक्त. हिंग, अर्धा किलो साखर इकडच्या ह्याच्यात
ते भांडी देतो मग दुसऱ्याचा बदल पडला.
लाल मिरच्या
हा, मिरची आता
इकडे थोडे थोडे.
थोडं लसूण टाकावं.
तेल चांगलंच गरम झालंय.
हम्म.
एकदम उकळतं. खळखळ खळखळ.
मी लसूण दगड नाही का काढू का?
हम्म.
तू टाकशील का एक एक वस्तू? मी गर गर घेरून घेईन.
कुठे?
तिथं खाली.
हां, मी तेल टाकते हळूहळू.
आला का नाही वास?
मग येतोय ना. येतोय येतोय.
टाक वहिनी ते पातेलं. ते खाली घे त्याला.
हा ना, मी आणू का कढई तिकडे?
नाही नाही, कडे नाही, त्याच्यात टाकते ना आता. त्याला पाहिजे ते बघ. ते भांडं घे ते.
काय?
हळूहळू टाक. मिरच्या तळावून गेल्या ना मग. हं?
हम्म.
म्हणजे हालत साखर आहे, मीठ आहे, पगळत ना त्यात.
हम्म.
तेल सुटल त्याला आता. ते कैरी टाकल्यावर तेल सुटल, आंबट नाही. ते पगळत ना मीठ आणि ते आंबट मध्ये.
हां.
जर कमी वाटलं ना वहिनी, तर मग पाव किलो अर्धा किलो गरम करून टाकून द्यायचं. असं करायचं, कारण त्याला कैरी टाकल्याशिवाय तेल सुटतच नाही.
याच्यात ठेवू का तेल गरम करायला लगेच?
हा, थोडं हळद नाही ना.
हम्म.
नंतर ह्या कैऱ्या जिथून घेतल्या त्यांनीच आम्हाला मार्केटमधून कट करून दिल्या होत्या. तर त्या व्यवस्थित पुसून घेतल्या, सुकवून घेतल्या आणि नंतर आता त्या हळूहळू खारामध्ये मिक्स करून घेऊ आणि बरण्या भरून ठेवून देऊ. चिनी मातीच्या बरणीमध्ये लोणचं भरायचं म्हणजे ते वर्षभर टिकतं आणि खराब होत नाही, नाही तर मग काचेची बरणी यूज केली तरी चालते.
तेल टाकलं आता.
तर तुम्ही नक्की करून बघा हे लोणचं आणि कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कसं वाटलं.